शेतकरी मित्रांनो, दोन दिवसांपासून पावसानं चांगली उघडीप दिलेली आहे. दोन दिवसांपासून पावसाचं प्रमाण कमी आलेलं आहे. तर आपल्या भात पिकाला आपण खत दिलं नव्हतं आतापर्यंत, म्हणजे एक डोस झाला होता, पण पावसामध्ये त्याचं तेवढं पद्धतीनं आपल्या भाताला त्याचा प्रतिसाद मिळालेला नाही आणि हवी तेवढी आपल्या भाताची वाढ झालेली नाही. पण चांगला आलेला आहे भात मित्रांनो. आता पण आपलं आता गुडघ्याच्या वरती मित्रांनो बघू बघू शकता लागायला लागलेला आहे. हा आपण इंद्रायणी व्हरायटी केलेली आहे या ठिकाणी. संपूर्ण पंधरा गुंठ्याची ही प्लॉट आहे संपूर्ण आपला. भात कसा आलेला आहे बघू शकता. आज पावसानं उघडीप दिलेलं आहे दोन तीन दिवस झालं, त्यामुळे आज आपण खत टाकणार आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला खतं कोणती वापरली पाहिजेत ह्या अवस्थेत असताना भात तुमचं भात आपले लागण करून टोकन करून एक महिना दीड महिना ते दोन महिन्यापर्यंतचा कालावधी जर झाला असेल तर तुम्ही तुमच्या पिकांसाठी काय खत वापरलं पाहिजे भात पिकासाठी, हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण संपूर्ण कोणकोणती खतं वापरलीत हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आपण आपल्या भातासाठी अमोनिया अमोनिया वापरणार आहे याच्यामध्ये. बघू शकता आपण अमोनिया आणलेला आहे. आणि अमोनिया सोबत मित्रांनो आपण याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस सुद्धा, हे दहा सव्वीस सव्वीस आपण दहा किलो दहा सव्वीस सव्वीस याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपण अमोनियामध्ये थोडे ढिकळ आहेत ते फोडून घेणार आहे अशा पद्धतीने. तरी याच्यासोबत मित्रांनो बाकीच्या गोष्टी पण आपल्या पिकाला देणं गरजेचं असतं. ज्याबरोबर इथं आपण बघू शकता याच्यामध्ये बायोझाईम आपण घेतलेला आहे. आपल्या पिकाला काळोखी चांगली येण्यासाठी तसेच मुळांचं प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी, पांढरी मुळी वाढण्यासाठी आपण याच्यामध्ये बायोझाईम सुद्धा मित्रांनो घेतलेला आहे. आपण तीन किलो बायोझाईम घेतलेला आहे. दहा गुंठ क्षेत्र आहे आपलं. आपल्या शरीराला जसं विटॅमिन्स लागतात ए बी सी, त्या पद्धतीनं आपल्या पिकाला सुद्धा असं वेगवेगळ्या पद्धतीच्या खतांची गरज असते. आपण आता अमोनिया दहा सव्वीस सव्वीस बायोझाईम आणि याच्यासोबतच झिंक आपण मित्रांनो घेतलेला आहे. ज्या पण प्रमाणे आपल्या शरीराला पण व्हिटॅमिन ए बी सी ची गरज असते, त्याबरोबरच आपल्या पिकांना सुद्धा अशा वेगवेगळ्या खतांची गरज असते. आपण झिंक घेतलेला आहे मित्रांनो, दोन किलो झिंक घेतलेला आहे याच्यामध्ये.
हे मित्रांनो सर्वात महत्त्वाचं मॅग्नेशियम. मॅग्नेशियम मित्रांनो पूर्णपणे हे बघू शकता साखरेसारखं मॅग्नेशियम दिसतं. हे मॅग्नेशियम आपण पाच किलो मॅग्नेशियम घेतलंय मित्रांनो. आणि हे आहे मित्रांनो फेरस सल्फेट. हे आपण फेरस घेतलेलं आहे. फेरस आपण बायोझाईम एवढंच तीन किलो फेरस घेतलंय याच्यामध्ये. आता ही झाली मित्रांनो आपल्या पिकासाठी खतं. याच्यासोबत जर आपल्या पिकामध्ये वाळवी, उंदीर, हुमणी अशा पद्धतीचे कीटक असतील, सुतकृमी, याच्यामध्ये आपण कीटकांसाठी हे बायरचं जंप, त्याचबरोबर हे इमिडाक्लोप्रिड असं आपण याच्यामध्ये या बायरच्या जंपच्या दोन पुड्या आणि इमिडाक्लोप्रिडच्या ह्या चार पुड्या आपण याच्यामध्ये वापरणार आहे, जेणेकरून आपल्या भातामध्ये जर कुठे वाळवी, हुमणी, सुतकृमी अशा पद्धतीचे कीटक वगैरे असतील तर त्यांचा पण याच्यासोबत नायनाट होऊन जाणार आहे. यासाठी आपण हे मित्रांनो याच्यामध्ये वापरणार आहे. ह्या खतांच्या लेयर्स मित्रांनो बघू शकता, खाली अमोनिया आहे, हे दहा सव्वीस सव्वीस आहे, बायोझाईम आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे आणि फेरस आहे. हे असा खत सगळं आपलं मिक्स करतोय आपण. तर इथं हे थर कसा दिसतोय, हे इमिडाक्लोप्राइड याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये पिकाला आपल्या कोणत्याही हुमणी, वाळवी, सुतकृमी अशा पद्धतीच्या कीटकांचा काही प्रादुर्भाव होऊ नये. आता हे आपण जंप बाहेरचं जे जंप आहे ते सुद्धा वापरणार आहे याच्यामध्ये. हे सगळं टाकून झालेलं आहे मित्रांनो आपलं आता, आणि आपण आता पुन्हा हे मिक्स करून घेणार आहे सगळं. मित्रांनो खत आपलं मिक्स करून झालेलं आहे पूर्णपणे. आता आपण टाकण्यासाठी सुरुवात करणार आहे. खत मिक्स करून मित्रांनो झालेलं आहे. आपण आता आपल्या प्लॉट वरती या भाताच्या टाकायला सुरुवात करतोय.
तर मित्रांनो, हे बघू शकता आपल्या भाताच्या बुडक्यांपर्यंत सगळ्या अशा पद्धतीने खत पोचते. हे खत बघू शकता पडलेलं आहे सगळं. अशा पद्धतीनं मित्रांनो आपण आपल्या प्लॉटला खताची मात्रा दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचा भाताचा प्लॉट असेल तर तुमच्या सुद्धा भाताच्या प्लॉटमध्ये अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा जो आपण डोस पाहिलेला आहे त्या डोसचाच तुम्ही उपयोग करून तुमच्या प्लॉटवरती सुद्धा तुमच्या भाताला खत टाकून घ्या. निश्चितच तुम्हाला चांगलं भातापासून उत्पन्न मिळेल. आपला हे दहा गुंठ्याचं क्षेत्र आहे, नाही म्हटलं तरी याच्यातून आपण किती पोत्यांपर्यंत उत्पन्न काढू शकतो कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीचं भात केलेलं आहे, तुमच्या शेतामध्ये कोणती व्हरायटी केलेली आहे भाताची तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.